मागील चार ते पाच वर्षांपासून निवडणुकीची वाट पाहणाऱ्या पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इच्छुकांना प्रशासनानं प्रस्थापितांना मोठा धक्का दिलाय. खेड तालुक्यासह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात फेरबदल करण्यात आलेत. या गट गणरचनेचा राजकीय परिणाम काय होईल याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न जिल्ह्यातील सर्वच पक्षाचे नेते करतायत. पुढील एक दोन दिवसात हे चित्र स्पष्ट होईल असं सांगितलं जात आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या चार साडेचार वर्षांपासून रखडल्या होत्या. कोरोना महामारी, ओबीसी आरक्षण आणि राज्यातील राजकीय घडामोडींचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर झाला. अखेर सर्वोच्च न्यायालयाने पुढील चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे स्पष्ट आदेश दिल्यानंतर राज्य शासनाने हालचाली सुरू केल्या. त्यानुसार सोमवारी पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी गट गण रचनेची अधिसूचना जाहीर केली. दोन हजार अकराची जनगणना ग्राह्य धरून ही प्रारूप रचना करण्यात आली. तेरा तहसील कार्यालय याबरोबरच पंचायत समिती कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयांच्या संकेतस्थळांवर ती यादी प्रसिद्ध करण्यात आली. जिल्हा प्रशासनाच्या वतीने त्र्याहत्तर गट आणि एकशे शेहेचाळीस गणांची प्रारूप रचना प्रसिद्ध करण्यात आली. यात हवेली, जुन्नर, इंदापूर, खेड तालुक्यातील गटगणांमध्ये मोठे फेरबदल झाले. हवेली तालुक्यात दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद सदस्यांची संख्या तेरा होती, ती आता सहावर आली. आता कशी असेल गणगट रचना ते आपण पाहूया. जुन्नर, खेड आणि इंदापूर या तीन तालुक्यांमध्ये जिल्हा परिषदेचे प्रत्येकी आठ सदस्य असतील. त्यामुळे त्र्याहत्तर पैकी चोवीस सदस्य या तीन तालुक्यांमध्ये असणार आहेत. तर सर्वात कमी म्हणजे दोन जिल्हा परिषद सदस्य संख्या ही राजगड वेल्हे तालुक्यात असतील. जिल्ह्यात दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद सदस्यांची संख्या पंच्याहत्तर तर पंचायत समितीच्या सदस्यांची संख्या एकशे पन्नास होती. दोन हजार सतरा नंतर हवेली आणि मुळशी तालुक्यातील काही गावांचा समावेश महापालिकेच्या हद्दीत करण्यात आला. तर उरळी, देवाची फुरसुंगी या दोन्ही गावांची मिळून स्वतंत्र नगरपालिका स्थापन करण्यात आली. त्यामुळे त्याचा परिणाम जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समित्यांची सदस्य संख्या कमी होण्यावर झाला. हवेली तालुक्यात दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद सदस्यांची संख्या तेरा होती. आता या तालुक्यात जिल्हा परिषद सदस्य संख्या सहावर आली आहे. तर जुन्नर, खेड, दौंड, भोर आणि इंदापूर तालुक्यात जिल्हा परिषद सदस्य संख्येत एकने वाढ झाली आहे. गटगण रचनेचे प्रारूप प्रसिद्ध झाल्यानं ग्रामीण भागात कोणत्या गटात, गणात कोणते गाव आले आहे हे स्पष्ट झाल्यामुळे इच्छुकांसाठी मोर्चे बांधणी करणे आता सोयीचे झाले. मात्र काही ठिकाणी यावर आक्षेप नोंदवण्यात आले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.